इतरही महत्त्व बेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींच्या आगामी निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरायला आजपासून सुरुवात होतीये. सतरा नोव्हेंबरपर्यंत हे अर्ज भरता येतील. अर्जांची छाननी अठरा नोव्हेंबर रोजी होणार आहे. अर्ज मागे घ्यायची शेवटची मुदत एकवीस नोव्हेंबर ही आहे. उमेदवारांची अंतिम यादी सव्वीस नोव्हेंबर रोजी जाहीर केली जाणार आहे. निवडणुकीची एकीकडे आपण बघतोय रणधुमाळी सुरू झालेली आहे. अधिक माहिती घेणार आहोत मोहसिन शेख यांच्याकडनं. मोहसिन, काय अधिक माहिती? कारण एकीकडे आपण बघतोय प्रचंड मोठ्या प्रमाणात इच्छुक सुद्धा आहेत आणि आता अर्ज भरले जात आहेत.
या निवडणुकीला सुरुवात होणार आहे. त्याचं कारणही तसं आहे, कारण आजपासून अर्ज दाखल केले जाणार आहे आणि सतरा नोव्हेंबर पर्यंत राज्यातील तब्बल दोनशे सेहेचाळीस नगर परिषद आणि बेचाळीस नगर पंचायतसाठी ही निवडणूक होते. महायुती असो, दोन्हीमध्ये अजून युतीबाबत कोणतीही स्पष्टता नाहीये. स्थानिक पातळीवर मात्र सगळेच नेते स्वबळावर लढण्याची तयारी करतायत आणि तशी तयारी जवळपास झालेली आहे. आपण जर बघितलं तर मुख्य स्वबळावर लढण्याची तयारी करतायत आणि तशी तयारी जवळपास झालेली आहे. आपण जर बघितलं तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील स्थानिक पातळीवर हे सगळे निर्णय घेतले जातील असं सांगितलं होतं. महाविकास आघाडी देखील तेच चित्र आहे. त्यामुळे एकंदरीत आजपासून फॉर्म जे आहेत तर ते मोठ्या प्रमाणात भरले जाऊ शकतात, कारण अजून महा कोण हे अजून कोणत्याही पक्षात निश्चित झाले नाही. त्यामुळे उमेदवारी आपल्यालाच मिळेल या अपेक्षेने सगळ्याच पक्षातील जे महत्वाचे महाविकास आघाडीचे तीन पक्ष असतील किंवा महायुतीचे तीन असतील, हे सगळेच आजपासून उमेदवारी अर्ज भरणार आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात अर्ज येण्याची शक्यता आहे. मात्र खरं चित्र तेव्हा स्पष्ट होईल जेव्हा दोन्ही सत्ताधारी आणि विरोधक ही महाविकास कुठेतरी त्याचं तयारी सुरुवात झालेली आहे. आपण जर बघितलं तर गेल्या दोन चार वर्षांपासून या सगळ्या निवडणुका थांबलेल्या होत्या, अनेक कार्यकर्ते तयारी करत होते आणि आता कुठेतरी प्रत्यक्षात निवडणुका होत आहेत. त्यामुळे या निवडणुका अत्यंत महत्त्वाच्या असणार आहे. याच निवडणुकीनंतर महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहे, जिल्हा परिषदच्या निवडणुका होणार आहे. त्यामुळे ही निवडणूक महत्त्वाची समजली जाते. गेल्या तीन वर चार वर्षात राज्यातील घडलेल्या राजकीय घडामोडी आणि त्याचे पडसाद आता स्थानिक पातळीवर म्हणजे स्थानिक निवडणुकीमध्ये कसे उमटतात हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र इच्छुकांनी जी गेल्या अनेक दिवसांपासून जी तयारी केली होती त्या तयारीला आजपासून सुरुवात झालेली आहे. आजपासून अर्ज भरले जात आहेत आणि राज्यभरात आज सगळीच ठिकाणी या नगर परिषद असेल, नगरपंचायत असेल, यासाठी उमेदवारी अर्ज भरले जाणार आहे. त्यामुळे हा आकडा मोठा असण्याची शक्यता आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.